नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi with World चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ladki bahin yojana फेब्रुवारीचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील काही भागामध्ये महिलांच्या मोबाईलवरती एस एम एस आलेले आहे आणि पंधराशे रुपये जमा झालेले आहे. फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याला वेळ झालेला असल्याने महिलांमध्ये तीव्र नाराजी होती. पण त्यासाठी सरकारने काही बाबी स्पष्ट केलेल्या आहेत. काही महिलांचे जे अर्ज होते ते काही बाद झालेले आहे, ते पात्र नाहीत, त्या अर्जांची छाननी सुरू होती आणि त्यासोबतच काही तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे फेब्रुवारीचा हा हप्ता देण्यासाठी उशीर झालेला आहे. ए बी पी न्यूज चॅनलच्या वेबसाईटवरती आपल्याला हे माहिती बघायला मिळणार आहे. मी तुम्हाला ती दाखवतो. त्याच्यामध्ये सर्व अशी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. चला मित्रांनो, ते माहिती बघूया. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नुकतेच अपडेट आलेले आहेत. लाडकी ब लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आजपासून मिळणार आहे. महिला बालकल्याण विभागानं उशीर होण्याचं कारण आपल्याला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता ए बी पी माझाच्या न्यूजमध्ये ही माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याचे पंधराशे रुपये आजपासून मिळणार आहेत. जानेवारी महिन्यात दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले होते. नंतर लाडकी बहीण योजनेतील अर्जांची पडताळणी प्रक्रिया सुरू केल्यानंतर साधारणपणे नऊ लाख महिलांची संख्या कमी झाल्याची माहिती होती. त्यामुळे यावेळी जानेवारीच्या तुलनेत कमी महिलांच्या लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आजपासून दिला जाणार असल्याची माहिती महिला व बालविकास विभागाने दिलेली आहे. अर्थ खात्याकडून फेब्रुवारी महिन्यासाठी मिळणारी रक्कम महिला व बालकल्याण खात्यास वर्ग झाली आहे. काही तांत्रिक बाबींमुळे पैसे देण्यास उशीर झाल्याची खात्याने माहिती दिलेली आहे. फेब्रुवारी महिना संपायला एक चार दिवस बाकी असताना अद्याप हप्ता जमा होत नसल्याने विरोधक सरकारवर टीका करत आहेत.
त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंधरा फेब्रुवारीला एका कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी पस्तीसशे कोटी रुपयांच्या चेकवर सही केली असून येत्या काही आठवड्यात पैसे येण्यास सुरुवात होतील असे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आजपासून टप्प्याटप्प्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे टाकले जाणार आहे. अशाच नवीन लेटेस्ट अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.